नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते दिवाळी निमित्त रेसिपी करते मी आज. तर आज आपण इथं खारी शंकरपाळी बनवणार आहे, ती पण गव्हाच्या पिठाची बनवणार आहे. तर इथं बघा अर्धा किलो गव्हाचं पीठ आपण घेतले, 500 ग्राम गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यासाठी लागणार आहे हळद घेतली आपण एक छोटा चमचा भरून, 1 ते 1.5 चमचा इथं आपण लाल तिखट घेतले, कमी तिखट आहे हे. त्यानंतर इथं आपल्याला धना पावडर लागणार आहे 1 चमचा, जिरं लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, ओवा घेतलाय अर्धा चमचा, हिंग लागेल थोडासा पाव चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे, तळण्यासाठी तेल लागेल आणि पाणी लागणार आहे.
तर इथं बघा आता आपण मोठी परात घेतली. परातीमध्ये सगळ्यात आधी आपण इथं पीठ घालून घेऊया. तो पीठ आपण हे पहिल्यांदा चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये सगळे मसाले आपण ॲड करूया. तर हळद पावडर टाकून घेतली, लाल तिखट टाकून घेतले, धना पावडर, हिंग. त्यानंतर इथं बघा जिरं आहे ते थोडं हातावर चोळून टाकूया. तर चांगलं जिरं असं हातावर चोळून टाकायचं. त्यानंतर बघा ओवा पण त्याच पद्धतीने आपण इथं हातावर चोळून टाकूया. तर सगळे मसाले आपण इथं छान मिक्स करून घेऊया आता. तर मोहन टाकण्याआधी आपण सर्व मसाले इथे टाकून घेतलेले आहेत. तर पिठामध्ये सगळे मसाले व्यवस्थित असे लावून घेऊया. त्यानंतर बघा इथं आता एक तेलाची पळी भरून आपण इथे घेतलेली, कारण आपलं जे पीठ आहे ते फक्त अर्धा किलोच आहे, त्यामुळे आपल्याला एक पळी तेल बास झालं. तर एक पळी तेल आपण इथे घेतलेलं आहे. तेल चांगलं कडक गरम करून घेतलं आहे आणि आपल्याला गरम गरम मोहन इथं पिठामध्ये घालून घ्यायचे. तर सर्वात आधी आपण हे चमच्याने पीठ हलवून घेऊया, कारण आपलं मोहन जास्त गरम असल्यामुळे हात भाजू शकतो. आणि त्यानंतर इथं हाताने सर्व पिठाला हे मोहन व्यवस्थित असं लावून घेऊया. चवीनुसार मीठ पण टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर सर्व पीठ आपलं हलकं फुलफुलीत झालं पाहिजे. आणि मोहन टाकल्यानंतर बघा इथं पिठाचा कलर पण आपला पूर्ण बदललेला आहे. तर मसाला ह्याच्यामध्ये चांगला लागल्यामुळं छान असा ह्या पिठाचा वास पण सुटलेला आहे. तर इथं बघू शकता अगदी व्यवस्थित असं हे मोहन आपण इथं लावून घेतलेलं आहे.
आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचे. पाणी आपण इथं नेहमीचं थंडच पाणी वापरलेलं आहे. पाणी एकदम न टाकता की थोडं थोडंसं पाण्याच्या हाताने आपण हे पीठ मळून घेणार आहे. पीठ आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आहे की जेवढं पातळही करायचं नाही, घट्टही करायचं नाही. त्यानंतर बघा इथं एक चमचा पांढरे तीळ टाकून घेतलेले आहेत आपण. आणि इथं बघू शकता घट्टसर असा आपण हा पिठाचा गोळा तयार केलेला आहे. तर पीठ चांगलं आपलं मस्त झालेलं आहे. तर पुन्हा एकदा ह्याला आपण पोळपाटावर छान मळून घेऊया. तर व्यवस्थित असं पोळपाटावर पुन्हा एकदा ह्या पिठाला आपण मळून घेऊया आणि इथं पिठाचे आपण इथं गोळे तयार करूया. तर साधारण बघा अर्धा किलो पिठामध्ये 3 व्यवस्थित असे गोळे तयार झालेले आहेत.
तर इथं बघा आता पिठाचे आपण छान असे 3 गोळे तयार केलेले आहेत. तर एक गोळा आपण इथं पोळपाटावर पुन्हा एकदा चांगला मळून घेतलाय आणि छान असं ह्याची आपल्याला एक मस्त पातळ चपाती लाटून घ्यायची. तर नेहमीच्या चपातीप्रमाणे आपल्याला इथं चपाती लाटून घ्यायची. तर जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मध्यम अशी आपण ही चपाती लाटून घेणार आहे. तर इथं बघू शकता छान अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे. त्यानंतर त्या चपातीला आपल्याला वरून तेलाचा हात लावायचा आहे. तर सगळ्या बाजूने आपण इथं तेलाचा हात लावून घेऊया. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर त्यांनी तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही हातानेही लावू शकता. तर हाताने व्यवस्थित असं लावता येतं, त्यामुळे आपण इथं हातानेच तेल लावून घेतलंय. आणि वरून थोडी कोरडी गव्हाचे पीठ आपण इथं टाकून घेतलेले आहे. तर थोडी पिठी टाकल्यानंतर ह्याची घडी मारून घेऊया. तर अशा प्रकारे घडी मारल्यानंतर पुन्हा एकदा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर पीठ टाकून घ्यायचं आपल्याला. तर पुन्हा एकदा इथं घडी मारून घेतलेली आहे. तर पुन्हा आपण इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि परत एकदा इथं कोरडं पीठ घालून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा आपण इथं चपातीची घडी तयार करून घेतली. प्रत्येक भागाला आपण इथं तेल आणि पीठ लावून घेतलेले आहे.
आता घडी आपली बंद झाल्यानंतर पुन्हा एकदा ह्याला आपण आता लाटून घेतोय. तर ज्या पद्धतीची घडी आहे त्याच पद्धतीमध्ये आपण इथं लाटून घेणार आहे. आता इथं पुन्हा एकदा आपण लाटून घेतल्यानंतर परत एकदा इथं तेल लावून आपल्याला घडी मारून घ्यायची. मध्ये आपण इथं कोरडं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा अशी घडी करून घेतली आहे बघा. आता व्यवस्थित असं हे हलक्या हाताने दाबून आपल्याला हे लांबट अशी ही आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. तर लांबट अशी ही चपटी आपल्याला एक घडी मारून घेतली ती त्याच पद्धतीने तशाच आकारामध्ये इथे हे तर लाटून घ्यायची आपल्याला. तर जेवढं लांब आपल्याला हे लाटता येईल तेवढं हलक्या हाताने आपण इथे लाटून घेतलेले आहे. त्यानंतर इथं सुरीने किंवा पिझ्झा कटरने आपण छान इथं अशा लांबट आकाराच्या ह्या शंकरपाळ्या त्या कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा आपण इथं शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण ह्या शंकरपाळ्या त्या कट करून घेतलेल्या आहेत. आता सर्व शंकरपाळ्या आपण इथं ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर छोट्या आकाराच्या बनवायच्या असेल तर तुम्ही छोट्या आकाराच्या बनवा, ज्या नेहमीच्या शंकरपाळ्यासारख्याही तुम्ही करू शकता, पण मी थोड्याशा वेगळ्या आकारामध्ये जरा लांबट आपण इथं ही शंकरपाळी केली. तेल आपलं तापलेलं आहे, तर तेलामध्ये आता आपण इथं शंकरपाळ्या तळायला घेतोय. तर तेल पहिल्यांदा आपण इथं कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅस एकदम आपण इथं बारीक केलेला आहे, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही. बारीक गॅसवर आपल्याला ही शंकरपाळी चांगली अशी तळून घ्यायची.
तर इथं बघा आता आलटून पलटून आपल्याला ह्या शंकरपाळ्या छान तळून घ्यायच्या. आतपर्यंत चांगल्या खुसखुशीत झाल्या पाहिजेत अशा पद्धतीच्या या शंकरपाळ्या आपण इथं तळून घेणार आहे. गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे. तुम्ही जेवढा गॅस मोठा ठेवताल तेवढ्या आपल्या शंकरपाळ्या आतून कच्च्या राहतील, त्यामुळे एकदम बारीक गॅसवर ही शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची. तर इथं बघा शंकरपाळी आपली छान अशी तळून झालेली आहे. तर आपण आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. तर पहिल्या शंकरपाळ्या तळून झाल्यात, आता परत दुसऱ्यांदा आपण इथं घालून घेऊया. आणि सर्व शंकरपाळ्या त्याच पद्धतीने इथं सर्व तळून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता छान खुसखुशीत अशी आपली ही शंकरपाळी तयार झालेली आहे. अगदी हाताने सहज तुटणारी, अगदी जवळजवळ महिना 15 दिवस राहणारी ही शंकरपाळी आपण आज तयार केलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान असे त्याला लेयर्स पण सुटलेले आहेत आणि छान खुसखुशीत अशी ही शंकरपाळी आपण तयार केली. अगदी नमकीन अशी ही शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.